सोडा न वापरता बाजारात मिळतात तशाच ठिसूळ आणि जाळीदार साखरेच्या गाठी कशा बनवायच्या ते पाहूया. साखरेच्या माळा बनवण्यासाठी आपण साच्याचा वापर करणार नाही आहोत, त्यासाठी इथे मी ॲल्युमिनियम फॉइलचे असे बॉल घेतलेले आहेत. एक कप साखरेपासून दोन मोठ्या माळा तयार होतील त्यासाठी मी दहा हे बॉल घेतलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या बॉलमध्ये थोडं थोडं तूप घालायचं आणि ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून ह्या हे बत्ताशे जे आहेत ते याला चिकटणार नाहीत. दाखवल्याप्रमाणे बॉलमध्ये धागा घालून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये घालायचं आहे एक कप साखर आणि अर्धा कप पाणी. आता सतत ढवळत साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची. काही वेळानंतर पाहू शकता छान उकळी आलेली आहे. एकदम चिकट असा पाक तयार झाला की त्यात घालूया दोन चमचे दूध आणि सतत असं मिक्स करत राहूया. दूध घातल्यामुळे साखरेमध्ये असलेली घाण सगळी वर येते. तर हा फेसाळ पदार्थ दिसतोय तीच साखरेतली घाण आहे. काळपट असा हा फेस आलेला आहे, तो पळीच्या मदतीने काढून घेऊया. त्यानंतर घालूया एक छोटा चमचा साजूक तूप आणि मिक्स करून घेऊया. हा पाक आता आपल्याला तोपर्यंत शिजवायचा आहे जोपर्यंत बाजूला असे साखरेचा थर लागत नाही, म्हणजे पॅनच्या कडेला साखरेचे क्रिस्टल्स तयार व्हायला लागतात, म्हणजे हलके असे दाणे दाणे दिसायला लागतात, तेव्हा समजायचं की हे पाक पूर्ण शिजून तयार झालेला आहे. शिजवलेला पाक जे बाउल ठेवलेले आहे त्यात थोडं थोडं घालायचं, त्यानंतर ते सेट व्हायला ठेवून द्यायचं. उरलेला पाक पुन्हा गॅसवर ठेवायचं, बारीक गॅसवर. त्यात चिमूटभर लाल रंग घालायचा किंवा कोणताही तुमच्या आवडीचा रंग घाला आणि मग मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करून बाकीच्या बाउलमध्ये सुद्धा हे लाल रंगाचं मिश्रण थोडं थोडं घालून घ्यायचं आणि तेही सेट व्हायला ठेवू द्यायचं. सात ते आठ मिनिट नंतर तुम्ही पाहू शकता ह्या माळा कशा तयार झालेल्या आहेत. याला बत्ताशांचा हार सुद्धा म्हणू शकतो. पांढऱ्या रंगाची माळ तयार करत असाल तर त्यात कोणताही रंग घालू नका. पाक जर परफेक्ट शिजला नाही, कमी शिजला तर मग ह्या माळा ज्या आहेत ते बत्ताशे सेट होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला पाक व्यवस्थित शिजवणं गरजेचं आहे. पूर्ण रेसिपी सविस्तर मी अपलोड केलेली आहे, ती चेक करा, म्हणजे कोणतीही गडबड होणार नाही. तर एकदम ठिसूळ असे हे बत्ताशे तयार झालेले आहेत. गुढीपाडव्याला ह्या बत्ताशांचे हार तुम्ही नक्की बनवा.